भरत असतो व त्या आठवडे बाजारचा पूर्णपणे दोन्ही साईडचे रस्ते पूर्ण बंद झालेले आहे आणि आठवडे बाजारमध्ये जास्त घाणेचे जा जा साम्राज्य निर्माण झालेलं आहे आठवडे बाजार ज्या ठिकाणी भरतो त्या ठिकाणी कर्मचारी सकाळ सकाळी येतात दोन तीन फोटो समोरचे काढतात आणि जी मध्ये घाण आहे ती पूर्णपणे साफ करत नाही फक्त पूर्ण फोटो साफ करून ते नगरपालिकेला त्यांच्या हज्यावर टाकतात त्या आम्ही साफसफाई केली असं वगैरे नदी पूर्ण बाजारामध्ये धान्य साम्राज्य निर्माण झालेलं आहे पावसामुळे चिकट्या फाडण्यासाठी बा दर आठवडी बाजार येतात आम्ही त्यांना पावसाबद्दल सारखं नेहमी सांगतो की जर पावती आमच्याकडून दहा रुपये घेतात तर वीस रुपये घ्या पन्नास रुपये घ्या पण स्वच्छता इथं दर रविवारी करत जा असं त्यांना वारंवार सांगत असतो आणि ते स्वच्छता काय होत नाही <स्या> बीड नगर परिषद मध्ये आपण आलत आहे नेमकं आपलं प्रकरण काय किंवा मागण्या इतर मागणी आपल्या काय आठवडे बाजारामध्ये आहे आठवडी बाजारामध्ये कसं आहे आठवडी बाजार जलवारी भरतो पण एपर्यंत प्रश्न असा आहे की बाजार काय पूर भरत नाही पण घाण असल्यामुळं आत जे भाजीपालेवाले आहेत ते काही आत येत नाही ते म्हणजेच आम्हाला भाजीपाल्यावर त्यावर आम्हाला जागा करा स्वच्छता ठेवा गिर्या बाहेरून घेतं आणि बाहेरून निघून जातं आत बाजारात काही आत कोणी येत नाही त्याच्यामुळं या पर्यटनाला खूप अडचणी येतात ह्याच्या हे आपण नगर परिषद निवेदन दिले होते का साफसफाई करण्या निवेदन आम्ही वारंवार सांगतो चिट्टी सांगतो चिट्टीवाले म्हणते ते आम्हाला नगरपालिकाला सांगा आणि आता शेड जे झालेले तीन शेड झालेले आहेत रस्ता नाही आहे त्याला पहिला काय म्हणाल सर आपण जे नगर परिषद मध्ये आले सम्राज्य बरेच वेळेस सास म्हणजे बरेच वेळेस सास दिलेली तक्रार गिरायकाला यायला जायला एकदम रस्ताच नाही इतकी घाण असते मेलेल्या जनवर सुद्धा असतात टाकलेल्या आतमध्ये मेलेल्या जनवर सुद्धा आतमध्ये टाकलेले असतात गाईचं घाण ते भरपूर असते एकदम असे किती दिवसापासून जे तर हे नाही म्हणलं तर सात आठ वर्षापासून एकदम लय घाण झाली लॉकडाऊन लॉकडाऊन तोपासून आतापर्यंत कुठलीही साफसफाई केली नाही असा आपला आरोप आहे का कधी आम्ही बाजारात गेलो आम्हाला खोर नाही तर टोपलं घ्यात लागतं उचलून टाकायसाठी नाही तर आम्हाला एखाद्याला शंभर दोनशे रुपये तरी द्यावे लागते इतकी घाण इतकं वाश येतो आम्हाला बिमार पडायला लागते चिकल तुडी द्यायला लागतात काय म्हणाला म्हणणं असं आहे की सगळे व्यापारी आहे आठवडी बाजारला हे दुकान लावतात तर आठवडी बाजार जे बीड साईड हे अस्तित्वात आठवडी बाजार आता राहिलेलेच नाही कारण नगरपालिकेचा जे हलगर्जीपणा पणा आहे त्या हलगर्जीपणामुळं जे ते बाजार राहिलेलं आहे बाजारामध्ये एवढी जे आहे तर दुर्गंधी आहे घाण आहे तिथं व्यापारी बसू शकत नाही पण हे गरीब लोक तिथं बसून व्यवसाय करायला त्यांचं आरोग्य पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे दुसरी बाब म्हणजे की जे भाजीपाला विकायला लागले त्याच्यावर पण जंतू जे बसायला लागले त्याच्यामुळे लोकांचं आरोग्य पण धोक्यात आले आणि नगरपालिकेचे कर्मचारी अजिबात साफसफाई करत नाही फक्त ते पगारी घेतात आणि त्यांना काय म्हटलं तर उलटसुलट काय जी व्यापाऱ्यांना दमदाटी करतात तर हे सगळे व्यापारी मुख्याधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आले की नगरपालिकेमार्फत नेहमी आठवड्याला रोज आठवड्याला जर सकाळी साफसफाई करावी मग मंडी असो मोहितपुरा असो किंवा पालवन चौक असो हे परिसर पण पर पूर्ण स्वच्छ करावे कारण की नगरपालिकांनी टेंडर काढलेलं आहे की कर वसूल मग हे व्यापाऱ्यांकडून दहा रुपये वीस रुपये कर घेतला जातो पण ह्या व्यापाऱ्यांना जे तर सुविधा दिल्या जात नाही तर आमचं म्हणणं आहे की व्यापाऱ्याकडून जे पैसे घेतले जातात मग त्यांना सुविधा का देत नाही जर यांना सुविधा दे दे दिल्या जात नसतील तर नगरपालिकेने टेंडर रद्द करावे आणि टेंडर धारकाला त्याचे पैसे परत करावे आणि व्यापाऱ्याला करपासून देतो मुक्त करावे यासाठी सगळे नगरपालिकेत आलेले आहेत सर नगर, नगर परिषदेचे पावत्या किती रुपयाचे असे फाडले जातात तुमचे दहा रुपये वीस दहा किरकोळ असलं तर त्याला दहा रुपये काही नागरिकांचे असेही आरोप होत आहेत का भाजीपाल्या जे येतात तिथं जे थेट एका कोपऱ्याला जे घाण असते ते एका कोपऱ्यात टाकण्यात यावी मात्र तिथंही रोडवर कुठेही फेकून जातात असे असे आरोप केले जात आहेत कुठंही टाकते एकदा तुम्ही कर्मचाऱ्याला एकदा बरेच अजून आहे ना त्यांना आणा त्यांना समस्या दिसून काय ह्याच्यावर व्हिडिओ काढलेले आहेत मी म्हणतो ना नेल्याला जनावर असतो तिथं टाकत आम्हाला उतरून टाका लागतं एखाद्याला आम्हाला दोन तीनशे रुपये द्यायला लागते इतका घाण वाच एकदम घाण देत वास तिथं गायचं गोबर ते ये